प्राजक्ता माळीच्या नृत्यसेवेवरून वाद निर्माण झालाय. प्राजक्ताच्या त्र्यंबकेश्वर इथं होणाऱ्या शिवस्तुती कार्यक्रमाला जोरदार विरोध करण्यात आलाय. मंदिरातील धार्मिक वातावरण बिघडू नये अशी आमची इच्छा असल्याचं सांगत माजी विश्वस्तांनीच कार्यक्रमाला विरोध केलाय.
त्र्यंबकेश्वराच्या मंदिरात प्राजक्ताची नृत्य सेवा वादात. देवाच्या दारात सेलिब्रिटींचा इव्हेंट नको. प्राजक्ता माळीच्या शिवस्तुतीला माजी विश्वस्तांचा विरोध. अभिनेत्री प्राजक्ता माळी पुन्हा एकदा चर्चेत आली. यावेळी निमित्त ठरलंय त्र्यंबकेश्वर मंदिरातल्या प्राजक्ताच्या शिवस्तुती कार्यक्रमाचं. महाशिवरात्रीला त्र्यंबकेश्वरमध्ये होणाऱ्या प्राजक्ताच्या कार्यक्रमाला विरोध करण्यात आल्यानं नव्या वादाला तोंड फुटलंय. महाशिवरात्री निमित्त त्र्यंबकेश्वर मंदिर परिसरात प्राजक्ता माळीच्या शिवस्तुती नृत्याविष्कार कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र सेलिब्रिटींच्या इव्हेंटची मंदिरात परंपरा नसल्याचं म्हणत प्राजक्ताच्या कार्यक्रमाला जोरदार विरोध करण्यात आलाय.
धार्मिकच कार्यक्रम आयोजित झाले पाहिजे. जरी प्राजक्ता माळी तिथे शिव स्तुती करणार असेल तरी पण त्याचा एकदा पुनर्विचार झाला पाहिजे. कारण त्र्यंबकेश्वरच्या म्हणजे मी स्वतः माझी विश्वस्त आहे, शास्त्रीय नृत्य ठेवलं पाहिजे, कथ्थक नृत्य ठेवलं पाहिजे, पण सेलिब्रिटींना आणून इथे एक वेगळाच पायंडा त्र्यंबकेश्वर देवस्थानने ट्रस्टने चालू केला आहे. ते इथे चुकीचं होत आहे, चुकीचं घडत आहे. त्यामुळे ह्याला हे लगेच या लगेच याच्यात बदल झाला पाहिजे.
कार्यक्रमाला विरोध झाल्यानंतर प्राजक्ता माळीनं स्वतः यावर स्पष्टीकरण दिलं. अपुऱ्या माहितीमुळे समाजाची दिशाभूल करू नये असं प्राजक्तानं म्हटलं. पोलिसांचा अंतिम निर्णय मान्य असेल, तसंच देवाच्या दारात कुणी सेलिब्रिटी नसतो असं म्हणत प्राजक्ता माळीनं विरोध करणाऱ्यांना प्रत्युत्तर दिलंय.
अपुऱ्या माहितीमुळे जर कोणाचा गैरसमज झाला असेल तर त्यांनी त्यांच्या मनातले किंतु परंतु काढून टाकावेत आणि समाजाची दिशाभूल करू नये अशी मी त्यांना विनंती करते. आणि एक गोष्ट आवर्जून नमूद करू इच्छिते की देवाच्या दारामध्ये कोणीही सेलिब्रिटी नसतो, सगळेजण भक्त असतात. गर्दी आणि चेंगराचेंगरीची भीती असेल तर विश्वस्त आणि पोलीस जो काही निर्णय घेतील तो एक सामाजिक सामाजिक भान बाळगत सगळ्यांवरच तो बंधनकारक असणार आहे आणि तो सगळ्यांनाच मान्य असणार आहे.
भारतीय पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्र्यंबकेश्वर मंदिरात जाऊन पाहणी केली. त्र्यंबकेश्वर देवस्थानच्या विश्वस्तांसोबत त्यांनी चर्चा केली. प्रोटेक्टेड मॉन्युमेंटमध्ये नियमबाह्य कार्यक्रम घेण्याबाबत ताकीद दिली. इतकंच नाही तर देवस्थानच्या विविध कामांवर देखील पुरातत्व विभागानं तीव्र आक्षेप घेतले. त्यामुळे महाशिवरात्री निमित्त हा कार्यक्रम पार पडणार का याकडे आता लक्ष लागलंय. नाशिकहून योगेश खरेचं ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास, मुंबई.